नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात INDIAN TV NEWS. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
भिवंडी मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश उर्फ बाळ्या मामा म्हात्रे यांनी महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांना मार्मिक टोला लगावला आहे. 2014 आणि 2019च्या निवडणुकीत संधी दिली, मात्र आता यावेळेस कपिल पाटील प्रत्येक रस्त्यावर, प्रत्येक इमारतीत, मोहल्ल्यात जाताना लोकांना भेटतायत. याचं कारण लोकांनी त्यांना आता रस्त्यावर आणलं आहे. यातून त्यांना असं सुचवायचं आहे की जनतेची खरी किंमत आता त्यांना कळाली आहे.
बघा काय आहे, सध्या कपिल पाटील कोणाकोणाची भेट घेतात. तुम्ही खास कल्याणचे सर्व पत्रकार बंधूंना मी एक गोष्ट आवर्जून विचारेल, 2014 निवडणूक, 2019 निवडणूक, कधी कपिल पाटील कुठल्या बिल्डिंगमध्ये, कुठल्या मोहल्ल्यात गेले होते का प्रचाराला, हे मला सांगा. गेले होते का? नाही गेले. आज प्रत्येक बिल्डिंगमध्ये, प्रत्येक रस्त्यावर कपिल पाटील दिसतात. याचं सगळे श्रेय या मतदारांचं आहे, ज्यांनी कपिल पाटीलला 2 वेळा संधी दिली आणि आता तिसऱ्या वेळेसाठी रस्त्यावर आणलेलं आहे.
Bureau report, Indian TV news, Bhiwandi.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. 9320.